नमस्कार. आम्ही आमच्या दूध, भाजी, अंडी आणि फळे या सर्व शेतमालाचे विक्री व्यवस्थापन कसं करतो, हा प्रश्न आम्हाला वारंवार विचारला जातो. आमचे उल्कानगरी संभाजीनगर येथे असे एक आउटलेट आहे. यामध्ये आम्ही पिकवलेल्या चोवीस ते पंचवीस भाज्या सतत विक्रीला असतात. हे सोडून इथेच आम्हाला अंडी, ताक, तूप, लोणी आणि इतर पदार्थही विक्रीला ठेवता येतात. तसेच आम्ही कलेक्ट केलेले मध, कोलॅबरेशनमध्ये केलेल्या गोष्टीसुद्धा आम्ही इथे विक्रीला ठेवतो. लोकांना इथे स्वतः चालत जाऊन स्वतःची भाजी निवडता येते आणि नंतर बिलिंग काउंटरवर चेकआउट करून विकत घेता येते. आमचे असे साडेचारशे ग्राहक संभाजीनगरमध्ये आहेत आणि आम्ही शंभर टक्के नैसर्गिकरित्या उगवलेल्या आमच्या शेतातल्याच शेतमाल इथे विकतो. तुम्हाला जर हा शेतमाल हवा असेल तर गुगलवर AllGanic Farm असे सर्च करून तुम्ही आमच्या दुकानाचा ॲड्रेस शोधू शकता. संभाजीनगर सोडून आम्ही कुठेही भाजी विकत नाही.